नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मुंबई येथे मंत्रालयात महाराष्ट्रातील भाजपाचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं सहाव्या मजल्यावर कार्यालय आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास devendra fadnavis यांच्या कार्यालयाची अज्ञात महिलेकडून नासधूस करण्यात आली आहे. मंत्रालयातील कार्यालयात असणारी devendra fadnaviसांच्या नावाची पाटी फेकून देत अज्ञात महिलेनं पोबारा केला आहे. या अज्ञात महिलेनं devendra fadnavis यांच्या कार्यालयात घुसून एकच गोंधळ घातला आणि तोडफोडीचा प्रयत्न केला. कार्यालयाबाहेर असणाऱ्या कुंड्या देखील या अज्ञात महिलेनं फेकल्यात. हा सगळा गोंधळ घातल्यानंतर ही अज्ञात महिला त्यानंतर तिथून पसार झाली. दरम्यान राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचेच कार्यालयाचं सुरक्षित नसल्याची चर्चा या घडलेल्या प्रकारामुळे सुरू झाली आहे. ही महिला कोण होती ते समजू शकलेलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मंत्रालय सुरक्षा विभागाकडूनही या अज्ञात महिलेचा शोध सध्या सुरू आहे. यावर devendra fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
एका महिलेने आज तुमच्या कार्यालयावरती हल्ला केला, कुठेतरी तोडफोड केली, काय त्यामागे वाटतंय तुम्हाला?
मंत्र एक महिलेने तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, अज्ञात महिला होती.
ही ही घ मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
मात्र विरोधक मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतायत. का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल, आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती, या महिलेची व्यथा आम्ही समजून घेऊ.
मात्र गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल, गृहमंत्र्यांचं कार्यालय सुरक्षित नसेल तर लाडक्या बहिणींच्या योजने योजनेवर न
भाजपने भाजपने
अरे बाबा, यांच्या काळामध्ये मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात येऊन लोकांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. शेवटी आपल्या मंत्रालयामध्ये आपण सगळ्यांना एंट्री देतो, कुठली अडवणूक आपल्या मंत्रालयामध्ये नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये कधी लोक पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक त्या ठिकाणी रोष प्रकट करतात. याचा अर्थ ते काही आपले विरोधक आहे असं नाही आहे, त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो. उद्या सुरक्षेच्या नावाखाली आपण जर मंत्रालयाचे दरवाजे बंद केले, हा हे ठीक आहे की ज्यावेळेस थ्रेट असते, आपल्याला क्रेडिबल एखादा त्या ठिकाणी इनपुट मिळालेला असतो, त्यावेळी आपण त्याच्यावर जास्तीत जास्त सुरक्षा ठेवतो.
भाजप.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.